नाना पटोलेंच्या कारभाराला कंटाळून मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे नेते सोडचिठ्ठी देताना पाहायला मिळतील. आशिष देशमुख. मोठ्या प्रमाणात काल संध्याकाळी गारपीट झाली आहे, त्यामध्ये पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. आमची शेत सर्व शेतकऱ्यांच्या वतीने ही मागणी आहे की शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे, त्यासाठी त्याचा पंचनामा तातडीने करावा आणि नुकसान भरपाई लवकर लवकरात लवकर मिळावी ही विनंती करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात आलो. नाना पटोलेसारखे प्रदेशाध्यक्ष काँग्रेसकडे आहे, त्यांच्या कारभाराला कंटाळून मोठ्या प्रमाणात काँग्रेसचे नेते सोडचिठ्ठी देताना पाहायला मिळतील. नाना पटोले यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात काँग्रेस नामशेष झाल्याचं पाहायला मिळत आहे. या सर्वांचे पडसाद असे होईल की राज्यसभेच्या सहाच्या सहा जागा महायुती जिंकल्याशिवाय राहणार नाही.
संध्याकाळी मोठ्या प्रमाणामध्ये गारपीट गारपीट आणि हवा धुंद झाली आहे. त्यामध्ये गव्हाचं, चण्याचं, संत्र्याचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आमची सर्व शेतकऱ्यांच्या वतीने सरकारला हीच मागणी राहणार आहे आणि त्यासाठी आज आम्ही इथे नागपूरच्या कलेक्टर ऑफिसमध्ये आलेलो आहोत की तात्काळ स्वरूपी पंचनामे व्हावे आणि नुकसान भरपाई सर्व या शेतकऱ्यांना लवकरात लवकर देण्यात यावी. आणि नाना पटोलेंसारखा प्रदेशाध्यक्ष काँग्रेसकडे जो आहे त्याच्या कारभाराला त्रस्त होऊन पुष्कळसे काँग्रेसचे नेते, कार्यकर्ते हे लवकरच काँग्रेसला सोड चिठ्ठी देताना आपल्याला पाहायला मिळतील. शेवटी नाना पटोलेंच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेस ही नामशेष झालेली आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. नक्कीच मी सांगतो, अतिशय त्या निमित्ताने प्रांताध्यक्ष बावनकुळे साहेब बोलले आहेत, मुंबईला देवेंद्रजी बोलले आहेत, पण ह्या सर्वांचा पडसाद असाच होईल की राज्यसभेच्या सहाच्या सहा जागा ही महायुती जिंकल्याशिवाय राहणार नाही.